स्टेजची कॅपॅसिटी कमी आहे. स्टेज जर घसरलं तर सगळेच खाली. आप्पा सुटला, सुटला मैदानातील सेमी फायनल 2 सुटला आणि 2 मध्ये 7 गाड्या आणि 7 गाड्यामध्ये रणसंग्राम चालू आहे. कशी अट्टी आणि तटीची लढत चालू आहे. कोण होतोय सेमी फायनल 2 मध्ये गुलालाचा मान खरी. अतिशय सुंदर आणि लढत झाली. नाव त्याच.
सर
चला मैदान मोकळे करा. सेमी 3 सुटण्यासाठी सज्ज होतोय.
आपल्याला वाटलं दाढीवाला नंबर मारेल, पण मिशीवाल्याने नंबर मारलाय.
अहो हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, इथं कुणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. या खेळामध्ये हार आहे जीत आहे, जशा नाण्याला दोन बाजू.
वा क्या बात आहे.
वळवा चला झेंडेवाले सेमी फायनल 3 वळवा आणि चालत येणारे. उचला पाय उचला पाठीमागे सेमी 3 वळा. सेमी फायनल 2 चा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी.